नमस्कार, रामराम मंडळी. आज आलो आहे आपण अरुण किसनलाल पटेल यांच्या शेतावर. आज त्यांच्या शेतात आलूची लागवड आहे व त्यापूर्वी ती सरीमध्ये रासायनिक खत टाकणार आहे. त्याचसोबत मल्टीप्लायरची कोटिंग करून आपल्या पिकासाठी ते वापर करणार आहे. तर कशा प्रकारे मल्टीप्लायरची कोटिंग केली जाते हे आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एका एकराला एक किलो याप्रमाणे मल्टीप्लायरची कोटिंग करणार आहेत खतासोबत. हा सोबत वरवर आपण पाहू शकता कशा प्रकारे मल्टीप्लायरची कोटिंग हे खताला केली जाते. आपण देखील याप्रमाणे गहू, हरभरा किंवा कांदा या कुठल्याही ख पिकाला बेसल डोस देणार असाल तर या प्रकारे आपण देखील रासायनिक खतावर मल्टीप्लायरची कोटिंग करून पिकाला देऊ शकता. प्रमाण फक्त एकरी एक किलो एका महिन्याला असं द्यावं लागते. मित्रांनो, मल्टीप्लायरसोबत शेती एकदम कमी खर्चात शेती आहे. जर आपण प्रति महिन्याला एक किलो मल्टीप्लायर ही जमिनीतून जर वापरले तर निश्चितच पहिल्याच वर्षी तीस ते पन्नास टक्के आपल्या उत्पन्नात वाढ होते.
आता आधी ज्याच्यात होते ते बाहेरच्या ह्याच्यात होते मिक्सर आहे की नाही? स्वतः केल्यावर हे.
आज आमच्या गावामध्ये प्रथमच आलूची लागवड करत आहे गेल्या दहा वर्षामध्ये व शेतकरी बांधवांनी आपल्या सांगितल्याप्रमाणे आपल्यावर विश्वास ठेवून रासायनिक खताबरोबर एकरी एक किलो मल्टीप्लायर हे जमिनीतून देणार आहे व निश्चितच याचा फायदा त्यांना होणार आहे. व सोबतच यापुढे आपण त्यांच्या पिकांचा व्हिडिओ वेळोवेळी आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप आपण मल्टीप्लायरचा रिझल्ट कसा आहे ते आपल्याला पुढील व्हिडिओ दाखवणार आहे व त्यांना दोन तीन सऱ्या आपण मल्टीप्लायर कोटिंग केलेलं खत न वापरायचं सांगणार आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.